इस्रायलमध्ये घडलेल्या तीन घटनांनंतर आता कॉन्स्पिरसी थिअरिस्टस सक्रिय झाले आहेत. त्यांचं म्हणणं आहे की या घटना जगाच्या अंताचा संदेश देऊ शकतात. मानवजातीसाठी हे अत्यंत वाईट असून कॉन्स्पिरसी थिअरिस्टचे हे दावे अत्यंत धक्कादायक आहेत. लोकांना या घटनांबद्दल कळलं असता त्यांनाही आश्चर्याचा धक्का बसला होता. मृत समुद्र किंवा डेड सी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या समुद्रात सर्वाधिक खारं पाणी असूनही त्यात मासे आणि वनस्पती आढळून आल्याचा दावा समोर आला आहे. हे मासे दिसल्याबाबत माहिती सर्वप्रथम एका फोटो जर्नालिस्टने दिली होती. तिसरी विचित्र गोष्ट म्हणजे इस्रायलच्या पश्चिम भिंतीवरून एक साप सरपटत बाहेर पडला. तिथे प्रार्थना करणारे लोक त्यामुळे आश्चर्यचकित झाले आहेत. हे सर्व नाशाचे संकेत आहेत. टाइम्स ऑफ इस्रायलने काही वर्षांपूर्वी पश्चिम भिंतीवरून एक साप सरपटत आल्याची माहिती दिली होती. कॉन्स्पिरसी थिअरिस्टच्या मते या तीन घटना म्हणजे जगाचा अंत जवळ आल्याचे संकेत आहेत. 2000 वर्षामधील पहिल्या लाल बछड्याचा जन्म मानवतेसाठी एक वाईट संकेत असू शकतो. मिररच्या रिपोर्टनुसार मसीहा येणार ही भविष्यवाणी खरी असल्याचे संकेत आहेत. बहुचर्चित लाल बछड्याचा जन्म 2018 मध्ये झाला. त्यानंतर आपले दिवस आता मोजकेच उरल्याची भीती निर्माण झाली. यहुदी धर्मात लाल बछड्याचा जन्म आणि बलिदान हे जेरुसेलममधील तिसऱ्या मंदिराआधीची घटना मानली जाते. रूढीवादी यहुदी धर्मात मंदिराची पुनर्निर्मिती ही मसीहा येण्यापूर्वीची घटना मानली जाते. फोटो जर्नलिस्ट नोम बेदिन याने मृत समुद्रातील मासे आणि वनस्पती पाहून भविष्यवाणी खरी ठरत असल्याचं म्हटलं आहे. बेदिनचा दावा आहे की भविष्यवेत्ता इझिकील याने त्याच्या अखेरच्या भविष्यवाणीमध्ये मृत समुद्र जिवंत होताना पाहिलाय. बायबलच्या काळात शापित असलेल्या एका जागेवर आता तुम्ही येऊ शकता, सिंक होल्सचा शोध घेऊ शकता आणि पाणी कमी असलेल्या ठिकाणी मासेही दिसत आहेत. हे सगळं म्हणजे जगाचा अंत जवळ आल्याची लक्षणं आहेत.